अरे बाई, तर मी चाललेलो जयेंद्र दादांच्या इथे गणपती बघायला. तर बबलीला बोललो चल तू पण, तर ताईला बोललो तू पण चल. तर आम्ही तेवढ्या पोचलो. तर चल जरा थोडं बघा व्हिडिओ बनवतो. तर चल व्हिडिओ जराशी झाले तर झाले बोललं. तर त्यांच्या घरात एंट्री करतच होतं त्यांची, तर पाहुणे तर भरपूरच आलेली. तर मी बोललो बाबा मला लाज वाटते, तर ते चल बाबा. अरे भाई एकच नंबर. अरे बाबा काय बनवले, एक झकास बनवले रे तुम्ही, कशी बनवली ती? मी बोललो बाबा मकार एकच नंबर बनवले जयेंद्र दादा, एकदम रावस. जयेंद्र दादाला बोललो काय रे मला असं का वाटतं मी कुठेतरी गेल्यासारखं वाटतंय. अगं ये ये रे यो दगडूशेठ आहे पुण्याचा. अरे हो, तरीच मी बोललो मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय बोललो ह्यो असा. तेवढ्यान तो मना म्हणतोय अगं ये रश्मिता 2023चं डेकोरेशन असा होता. मी बोललो खरंच तू कलाकार आहे, असं कलाकार फक्त गावा ठिकाणीच बघायला भेटतील बोललो. आणि खरंच सांगते तुझ्याकडे दरवेळेस दरवर्षी काहीतरी तुझ्याकडे नवीन काहीतरी बघायला भेटतंय बोललो जयेंद्र दादा. खरंच दरवर्षी तुझ्याकडे वेगवेगळा वेगवेगळा काय ना काय बाई. अरे भाई तू काय टॉप लेवलचा माणूस आहे बाई, तू ऐकायचा ना कोणाला. तुझा कोण नान करेल का? नान नाही, नाद कोण नाही करू शकत बाई तुझा. एकच नंबर बोललो. काय असेल ना तुझ्याकडे कला बोललो, एक एक काय एक एक कोरी बोलताना जसं काय कुठंच नाही काय सोडलं त्यांनी, एक नंबर केलाय. गणपती पण काय त्याच्याकडे मला तिथे गेल्यानंतर असं वाटलं मी मंदिरानच घुसलो बाबा. मी नंतर मी बोललो
म्हणून.
जितकी पण पब्लिक येत होती बाई ती डायरेक्ट मकार बघूनच दंग होत होती. आमच्या काय इकडे चाललेला किचनमध्ये पोरांचा तर काही इकडे वेगळाच चाललेला.
बोलली घेतली आई तुमची व्हिडिओ पहिले घेतले तुम्ही, आता युट्यूबला बघा, आम्ही टाकतो.
त्यांची आई म्हणते बाय माझी व्हिडिओ घे. आई तुमचे व्हिडिओ घेतले, फक्त मला व्हिडिओ माझी फक्त युट्यूबला जाऊन बघा Rashmita popeta. अरे भाई सबस्क्रायबर करा, लाईक करा.